हम्म, मुलांनो मजेत ना? नवीन गोष्ट ऐकायची ना? आज ही शिल्पानानी एक मजेदार गोष्ट सांगणार आहे. जशी कहाणीवाली सरला मिनी हिंदीत आणि इंग्लिशमध्ये सांगते ना, तशीच. गोष्टीचं नाव आहे कापसाचे भूत. भूताच्या गोष्टी कोणी कोणी ऐकल्या आहेत सांगा बघू. खरं खरं काही भूतबीत नसतंच, नुसत्या गमतीच्या गोष्टी नि गोष्टीतलं भूत. मुलांना गोष्ट आवडली तर लाईक आणि कमेंट मात्र नक्की करायची हां यूट्यूबवर. ओके. मुलांना, सर्व मुलांचे स्वभाव निरनिराळे असतात, हो की नाही? कोणी उत्साही बडबडे तर कोणी लाजाळू अबोल, कोणी शूरवीर तर कोणी भित्रे. तर असेच दोन मित्र होते बरं का आपल्या गोष्टीतले, अगदी वेगवेगळ्या स्वभावाचे. ऐका हां, समीर आणि पवन हे दोघे मित्र होते. दोघांचे स्वभाव तर वेगळे होते, पण त्यांच्या नावाचा अर्थ सेम होता, एकच होता. पवन म्हणजे ही हवा व समीर म्हणजे ही हवा, वारं. पवन बारीक अंगकाठीचा तर समीर जाडा. सर्व आणि पवन अबोल लाजरा, कुणाशीच बोलायचा नाही, कोणाशीच मैत्री करायची नाही. तर समीर धीट, मन मिळाऊ, बडबडा, सर्वांशी मैत्री करणारा. रस्त्याने जायचे दोघं बरोबर तर लोक म्हणायचे, पहा पहा जाडू आणि रोडू चालले. रोडू पतलू म्हणजे बारीक. पण ते दोघं कोणाचं बोलणं मनावर घ्यायचेच नाही आणि आपली मैत्री पक्की ठेवायची. फास्ट फ्रेंड्स होते दोघंजणं. एका शाळेत व एकाच वर्गात होते दोघं. पवन तर कोणाशीच बोलायचा नाही, त्याचा एकच मित्र समीर. एकदा काय झालं की पंधरा ऑगस्टला सरांनी पवनला भाषण द्यायला सांगितलं आणि पवननी खूप छान भाषण लिहून तयार पण केलं. पण ऐनवेळी तो समीर समीरला म्हणाला, मला नाही बुवा हे जमणार स्टेजवर जाऊन भाषण बिषण देणं. तेव्हा समीर म्हणाला, पवन असं काय करतोस, किती छान भाषण लिहून आणलंयस तू, हुशार आहेस, काही होणार नाही, तू हिंमत कर व स्टेजवर जा भाषण द्यायला. आणि पवन बिचारा घाबरत घाबरत स्टेजवर आला. सरांनी पण त्याला प्रोत्साहन दिला दिलं. म्हणाले, अरे वा, छान लिहून आणलंयस भाषण पवन, आता बोल हं. पण पवन खूप घाबरलेला असल्याने त्याला काही केल्या भाषण देता येईना. घाबरल्यामुळे तोंडातून शब्द बाहेर येईना आणि रडवेला होत पवन स्टेजवरून खाली आला. समीर म्हणाला, जाऊ दे पवन, मी आहे ना तुझ्यासोबत, आपण पुन्हा पुढच्या वेळेला प्रयत्न करू, हां, जमेल तुला, रडवेला होऊ नकोस. आणि समीरने पवनला जोक्स चुटकुले सांगून हसवलं व घरी घेऊन आला. पवनचे आईबाबा पण पवनला खूप प्रोत्साहन देत असत. म्हणत असत, पवन तू हुशार आहेस, जरा मित्र बनव, बोलत जा. पण पवन आपला अबोलच राहिला.
अभ्यास छान करायचा, मॅट्रिक पास झाला, कॉलेजही पास झाला, त्याला छान नोकरी पण मिळाली, कारण तो हुशार होता. पण ऑफिसमध्येही त्याचे मित्र तो बनवू शकला नाही, कारण कोणाशी मन मोकळं बोलतच नव्हता ना, नुसतंच कामापुरतं बोलायचा. मग त्याच्या लग्नाची बोलणी घरात सुरू झाली. आई म्हणाली, पवन, तुझ्याकरता एक छान स्थळ आलं आहे. शेजारच्या गावातील रामभाऊंची मुलगी आहे राधा. तुला लग्नाकरता विचारलं आहे. आम्हालाही राधा छान वाटली. तू पण जाऊन बघून ये राधाला व तिच्या आईवडिलांना भेटून त्यांचं घर पाहून ये. त्यावर पवन म्हणाला, छे छे, मी मुळीच जाणार नाही. कशाला जायला पाहिजे, तुम्ही पाहिले ना, पुरे झालं. आईबाबांनी खूपच गळ घातली. त्या म्हणाला, मी एकटा मुळीच जाणार नाही, समीरला बरोबर घेऊन जाऊ का? त्यावर आईबाबा म्हणाले, बरं बाबा, जा समीरला घेऊन जा. मग एका सुट्टीच्या दिवशी पवन व समीर शेजारच्या गावी गेले राधाला बघायला, रामभाऊंची मुलगी बघायला आणि त्यांचं घर बघायला. राधाच्या आईवडिलांनी दोघांचं छान स्वागत केलं, बसायला दिलं, सरबत दिलं आणि पवनला काही प्रश्नही विचारले बाबांनी. पवनने थोडक्यात एकेका वाक्यात त्याची उत्तरं दिली, पण स्वतः काहीही विचारलं नाही. राधाला वाटलं हा पवन आपल्याशी काही बोलेल, प्रश्न विचारेल, पण नाहीच बोलला पवन तिच्याशी. पण पवनचा मित्र समीर मात्र सर्वांशी मन मोकळ्या गप्पा मारत होता, जोक सांगत होता, हसत होता, सर्वांना हसवत होता. केलेल्या समोसा व कांद्या पोह्याचं कौतुकही करत होता. राधालाही बोलतं करीत होता. रात्रीच्या जेवणातही त्या लोकांनी छान पदार्थ बनवले होते, गुलाबजाम बनवले होते. पण लाजऱ्या पवनने काही पोटभर जेवण केलं नाही. त्याला गुलाबजाम खूप आवडायचे, पण तेही त्यांनी जास्त खाल्ले नाही, फक्त दोनच खाल्ले. समीर मात्र पोटभर जेवला, सर्व पदार्थांची तारीफ करीत करीत. आणि थोड्या वेळाने राधाला व तिच्या आईबाबांना समीर म्हणाला, आता आम्ही झोपतो, कारण उद्या पहाटेच्या पहिल्या बसने आम्हाला जायचं आहे ना आमच्या गावी परत. तेव्हा गुड नाईट, शुभरजनी. आणि ते त्यांना दिलेल्या खोलीत झोपायला गेले. तर पवन म्हणाला समीरला, अरे यार, मला काही झोप येणार नाही, कारण भुकेने पोटात कावळे को ओरडतायत. समीर म्हणाला, काय तू पोटभर जेवला नाहीस? पवन म्हणाला, नाही ना, आता मात्र भूक लागली आहे, तर काय करूया? समीर म्हणाला, सर्वजण आपापल्या खोलीत झोपायला गेले, आपण बघूया किचनमध्ये म्हणजे स्वयंपाकघरात काही खायला मिळतं का.
पवन घाबरला, नको रे बाबा नको, कोणी जागं झालं तर आपल्याला प आपण पकडले जाऊ ना. समीर म्हणाला, काही नाही होत रे, मी आहे ना सोबत, तू घाबरू नकोस. ते दोघं हळू स्वयंपाकघरात म्हणजे किचनमध्ये गेले व फ्रीज उघडून गुलाबजाम खाणार एवढ्यात पावलांचा आवाज आला. म्हणून पवनने घाईघाईने गुलाबजामचं भांडं फ्रीजमध्ये ठेव ठेवायला घेतलं. तेवढ्यात थोडा पाक त्याच्या अंगावर सांडला, थोडा तोंडाला हाताला लागला. समीर एका मोठ्या कपाटाच्या मागे जाऊन लपला आणि तेवढ्यात राधाचे बाबा स्वयंपाकघरात आले पाणी प्यायला. तर अंधारात पवनला न ओळखल्यामुळे चोर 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 म्हणून ओरडायला लागले. तर दाराजवळच आणि दाराजवळच ठेवलेल्या काठीने त्याला मारू लागले. पवन धावत सुटला व तोंड लपवून समोरच्या स्टोअर रूमचं दार दिसलं तिथे जाऊन लपला. दार लोटून घेतलं, पण तिथे खोलीभर खूप कापूस ठेवला होता शेतातून आणलेला आणि तो पवनच्या अंगाला चिकटला. तोंडाला, हाताला, कपड्यावर सांडलेल्या पाकामुळे कपड्यांनाही चिकटला कापूस. <clears throat> तेवढ्यात राधाचे बाबा त्या रूममध्ये आले. घाबरून पवन थरथर कापू लागला. पांढरा पांढरा कापूस लागलेला माणूस हलतोय असं पाहून अंधारात राधाच्या बाबांना वाटलं हे भूतच आहे आणि ते जोरजोराने भूत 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 असं ओरडू लागले. तर समीरच्या लक्षात सर्व प्रकार आला. तो म्हणाला, अहो राधाचे बाबा, तुम्ही बाहेर या बघू, घाबरू नका. भूत भागवण्याचा म्हणजे पळवून लावण्याचा मंत्र मला येतोय, मी त्या भूताला पळवून लावतो. भूत भूत असा आवाज ऐकून राधा व तिची आई पण आपापल्या रूममधून बाहेर आल्या. त्यांनाही समीर म्हणाला, तुम्ही सर्व लोक आपापल्या खोलीत जाऊन दार लावून घ्या बघू आणि ती काठी द्या माझ्याजवळ, मी भूताला पळवून लावतो मंत्र म्हणून. मग सर्वजण गेले आपापल्या रूममध्ये, दार लावून घेतलं. घाबरून आपापल्या खोल्यांची दारं लावून घेतली सर्वांनी. समीरने काय केलं, स्टोर रूमचं दार आतून लावून घेतलं व ते दार उघडून तो आधी आत गेला आणि ते दार आतून बंद करून घेतलं, लाईट लावला आणि पवनला म्हणाला, घाबरू नकोस, मी आलोय ना आता, सर्व ठीक होईल. असं म्हणून त्याने समीरच्या अंगाला चिकटलेला सर्व कापूस काढून टाकला. त्याला नीटनेटका केला, चेहरा साफ करायला सांगितला व काठीचा जोरजोराने आवाज केला कापसावर मारून मारून, जणू काय भूतालाच मारतोय असं वाटावं म्हणून. आणि थोडा वेळाने दार उघडलं आणि म्हणाला, राधा आणि राधाचे आई बाबा तुम्ही खाली या, बाहेर या रूमच्या, मी भूताला पळवून लावलंय, भूत आता पळून गेलंय. सर्वजण बाहेर आले. तेव्हा समीर म्हणाला की मी खूप वेळा मंत्र म्हटला पण भूत भूतावर काही परिणामच होईना. मग माझ्या या शूर मित्राने पवनने त्यांना काठीने मारून मारून पळवून लावलं. भूत गेलं पळून धुम्म. तेव्हा राधा व तिचे आईबाबा कौतुकाने पवनकडे पाहू लागले. पवनचाही आत्मविश्वास वाढला. अभिमानाने त्याचा चेहरा उजळला व तोही हसऱ्या चेहऱ्याने सर्वांशी बोलू लागला. राधा व तिचे आईबाबा खूप खुश झाले. अरे वा, आम्हाला छान शूर जावई मिळाला पवनच्या रूपाने. आता लग्न पक्क करूया. सर्व मंडळी आनंदात होती. अशा प्रकारे खरं तर समीरने भूत पळवलं. कोणतं? पवनमधल्या भीतीचं भूत. आणि पवनचा आत्मविश्वास वाढवला. अशी झाली गोष्ट एका कापसाच्या भूताची. आहे ना मजेदार गोष्ट? अंगाला कापूस चिकटून भूतासारखा दिसणारा पवन कसा दिसत असेल याची कल्पना करू शकता ना तुम्ही मुलांना? तर कळवा हं या शिल्पा नानीला. गोष्ट आवडली तर लाईक आणि कमेंट करून यूट्यूबच्या लिंकवर. भूत खरं खरं नसतंच, ते खोटं खोटं भूत आणि ते गेलं पळून. आता आपण भेटू पुढच्या आठवड्यात पुन्हा एक छान गोष्ट ऐकायला. तोपर्यंत बाय बाय.